होता माझ्या लहानपणीची जिवलग मैत्रीण. किती हाक द्यावी तुझ्या मनाला.
तर या मूवीने जवळपास आत्ताचे 232 करोड रुपयांच्या जवळपास कमाई केली. म्हणजेच
दुनिया माया जाल मनुजा जाग जरा.
अशी ही बनवा बनवी सचिन पिळगावकर निर्मित या चित्रपटाने 1988 मध्ये बॉक्स ऑफिसचे सर्वच रेकॉर्ड तोडले होते आणि हा चित्रपट मराठीतील एकमेव असा चित्रपट ठरला होता की ज्याने सर्वात आधी बॉक्स ऑफिसवर 1 करोड रुपयांचा आकडा पार केला आणि 1988 मध्ये या मूवीचं तब्बल 3 करोड रुपये एवढे बॉक्स ऑफिस कलेक्शन झाले होते. कारण या चित्रपटाचे डायरेक्शन आणि कॉमेडी काही अशा प्रकारे होती की जे आजही आपल्याला हसायला भाग पाडतात.
आणि हा माझा बायको पार्वती.
या चित्रपटाच्या मेन रोलमध्ये लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि सिद्धार्थ राय हे ॲक्टर होते आणि 1988चा हा एक सुपरहिट मराठी मूवी ठरला होता. हमाल दे धमाल या मूवीचे मेन कास्ट होते लक्ष्मीकांत बेर्डे आणि वर्षा उसगावकर. या मूवीचे टोटल बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 1 करोड 60 लाख रुपये होते आणि 1989ची ही एक हिट मूवी ठरली.
तुझ्या उसाचं कांडलंय गोड, पोरा नाही त्याला तोड, जरा खाऊ दे मला चकदूर.
पळवा पळवी या मूवीमध्ये दादा कोंडके यांनी शिरप्याचं कॅरेक्टर प्ले केलं होतं आणि उषा चव्हाण यांनी हौसाचं. ही मूवी 1990ची हिट मूवी ठरली होती आणि या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 80 लाखांच्या जवळपास आहे. माहेरची साडी पहिल्या 3 आठवड्यातच भारतामधून 5व्या क्रमांकावर हायेस्ट ग्रॉसिंग इंडियन फिल्म बनली आणि सोबतच 1991 मधली हायेस्ट ग्रॉसिंग मराठी फिल्म सुद्धा. आणि या चित्रपटाने 1991 मध्ये तब्बल 12 कोटींची कमाई केली. मित्रांनो, 1991 मध्ये 12 कोटी ही काही साधी अमाऊंट नव्हती. त्यावेळेस 10 ग्राम सोन्याचे भाव हे जवळपास 3500 रुपये होते आणि याच कॅल्क्युलेशनने जर विचार केला तर या मूवीने जवळपास आत्ताचे 232 करोड रुपयांच्या जवळपास कमाई केली, म्हणजेच आत्ताच्या सैराटच्या दुप्पट. I am sure की तुम्ही हा फॅक्ट याआधी ऐकला नसेल आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीसाठी ही एक गौरवाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत, फॅमिलीपर्यंत आणि व्हॉट्सअपवर जास्तीत जास्त हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका.
गोऱ्या पायात पैंजण रुमझुमला, गोऱ्या पायात पैंजण रुमझुमला.
एक होता विदूषक या चित्रपटाचे मेन ॲक्टर होते लक्ष्मीकांत बेर्डे आणि वर्षा उसगावकर. 1992 मध्ये आलेल्या या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर तब्बल 75 लाखांची कमाई केली.
एम भगभुगे भग्नि भागोदरी भगमासे योनि ओम फट स्वाहा.
झपाटलेला हा चित्रपट प्रोड्यूस केला होता महेश कोठारे यांनी, जो की हॉलिवूडच्या चाइल्ड्स प्ले या मूवीपासून इन्स्पायर्ड होता. बोलक्या बाहुल्याचा असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनात राज्य करून गेला आणि आजही तात्या विंचू या नावाची एक अलगच दहशत आहे. या चित्रपटामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे यांनी एक उत्कृष्ट भूमिका साकारली होती आणि या चित्रपटाने 1993 मध्ये तब्बल 3 कोटींची कमाई केली. कॅल्क्युलेशननुसार आजच्या भाषेत तब्बल 80 कोटी रुपये.
अ आ ई उ ऊ अ, रुसू तू नको ग.
बजरंगाची कमाल 1994 मध्ये आलेल्या या चित्रपटाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन होतं जवळपास 1 करोड 10 लाख रुपये. या चित्रपटाचे मेन ॲक्टर्स होते लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया बेर्डे आणि हा चित्रपट 94 मधला हिट चित्रपट ठरला. जमलं हो जमलं या चित्रपटामध्ये मेन ॲक्टर होते सुनील बर्वे, लक्ष्मीकांत बेर्डे, मृणाल ठाकूर,
क्या बोला तूने?
सॉरी सॉरी सॉरी, मृणाल कुलकर्णी आणि उषा नदकर्णी. 1995 मध्ये ही मूवी बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरली आणि या मूवीचं टोटल बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 1.25 कोटी रुपयांच्या जवळपास होतं.
कमाल माझ्या बायकोची, कमाल माझ्या बायकोची.
कमाल माझ्या बायकोची या मूवीचे मेन ॲक्टर्स होते लक्ष्मीकांत बेर्डे आणि अलका कुबल. या मूवीचे बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 90 लाख रुपये होते आणि ही मूवी 1997ची हिट मूवी ठरली. सरकारनामा या चित्रपटामध्ये भरपूर ॲक्टर्स होते, जसं की अजिंक्य देव, मकरंद अनासपुरे, किशोरी आंबिये, दिलीप प्रभावळकर, मिलिंद गुणाजी, अश्विनी भावे, उपेंद्र लिमये, यतीन कारेकर, जयंत सावरकर आणि प्रतीक्षा लोणकर. 1998 मध्ये आलेल्या या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन होतं 80 लाख रुपये.
कासार दादा सांगू कितीदा, लावू नका ताकद रांगडी.
खतरनाक या चित्रपटाचे मेन कास्ट होते महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे, किशोरी आंबिये आणि भरत जाधव. 1999 मध्ये आलेल्या या मूवीने बॉक्स ऑफिसवर 90 लाख रुपयांची कमाई केली आणि हा मूवी बॉक्स ऑफिसवर हिट ठरला.
अखर ही जागी झाली, किल बिल कानी आली.
देखणी बायको नाम्याची या मूवीचे मेन कास्ट आहेत लक्ष्मीकांत बेर्डे आणि सिया पाटील. या मूवीचे बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 70 लाखांच्या जवळपास होते आणि हा 2000 सालातला एक हिट मूवी ठरला. अनाहट या मूवीचे मेन कास्ट आहेत सोनाली बेंद्रे, दीप्ती नवल आणि अनंत नाग. 2002 साली आलेल्या या मूवीने बॉक्स ऑफिसवर 1 कोटी रुपयांच्या जवळपास कमाई केली.
आढळी भूतच भूत. तुला सांगतो, पिंपळाच्या झाडाला पानाऐवजी भूत लटकलेली असायची.
पछाडलेला या मूवीचे मेन कास्ट होते भरत जाधव, श्रेयस तळपदे, महेश कोठारे आणि अश्विनी कुलकर्णी. 2003 मध्ये हा मूवी बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला आणि या मूवीने बॉक्स ऑफिसवर 1 कोटी 60 लाखांची कमाई केली.
फिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा भक्तीने.
नवरा माझा नवसाचा या मूवीचे मेन कास्ट होते सचिन पिळगावकर, अशोक सराफ, सुप्रिया पिळगावकर, किशोरी शहाणे आणि भरपूर बरेच साईड ॲक्टर सुद्धा. 2005 मध्ये हा बॉक्स ऑफिसचा सुपरहिट मूवी ठरला, ज्याचे कलेक्शन हे तब्बल 5 कोटी रुपये होते.
नोकरीत पगार पुरेना, धंद्यात नफा पुरेना, मग तो मिळवणं सुरू झालं.
डोंबिवली फास्ट या मूवीचे मेन कास्ट होते संदीप कुलकर्णी, भालचंद्र कदम आणि शिल्पा तुळसकर. 2006 मध्ये आलेल्या या चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर 8 कोटी रुपयांची कमाई केली आणि हा एक सुपरहिट मूवी ठरला.
डोक्याने मंद त्यात गाडी पडली बंद, झाली सैर भैर थोडी गोरी मोरी.
साडेमाडे तीन या चित्रपटाचे मेन कास्ट होते मकरंद अनासपुरे, भरत जाधव आणि अशोक सराफ. 2006 मध्ये आलेल्या या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन होते 3 कोटी रुपये.
लाविल लंडनचं येड जीवा लावील ग लावील.
मुक्काम पोस्ट लंडन या मूवीचे मेन कास्ट होते भरत जाधव आणि मोहन जोशी. 2007 साली हा मूवी बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला. या मूवीने तब्बल 2.5 कोटी रुपयांचे बॉक्स ऑफिस कलेक्शन केले.
रोखून नजारा गहिरी जिरहा.
मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या मूवीचे मेन कास्ट होते महेश मांजरेकर आणि सचिन खेडेकर. ही मूवी 2009ची सुपरहिट मूवी ठरली होती आणि या मूवीचे बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 25 कोटी रुपये एवढे होते.
ते काढावं लागेल. बॉम्बस्क्वॉड येते इथे, एवढ्यात येईल.
काय गरज नाही, ते घरच्या सगळ्या जुन्या बॅटरी एकत्र केल्यात ना मी आणि माझ्या मुलीने बनवले.
शिक्षणाच्या आईचा गो 2010 मध्ये आलेली इंडियन एज्युकेशन सिस्टीमच्या विरुद्ध बोलणारी ही पहिली मराठी मूवी होती, जी मूवी बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरली आणि या मूवीचे टोटल कलेक्शन होते 23 कोटी रुपये. शाळा ही मूवी शाळेतील मुलांच्या जीवनावर आधारित होती, ज्या मूवीने 2011 मध्ये बॉक्स ऑफिसवर 9 कोटी रुपये तर कमवलेच, तर 2012 मध्ये National Film Award for the best feature film in Marathi हा अवॉर्ड सुद्धा जिंकला.
जपून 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 जा रे, पुढे धोका आहे आहे.
नो एंट्री पुढे धोका आहे या मूवीचे मेन कास्ट आहेत अंकुश चौधरी, सई ताम्हणकर, भरत जाधव, पॅडी कांबळे, अनिकेत विश्वासराव हे आहेत. हा मूवी 2005 मध्ये आलेल्या बॉलिवूड मूवी नो एंट्रीचा ऑफिशियल रिमेक आहे आणि तरी सुद्धा हा मूवी मराठी बॉक्स ऑफिसवर प्रचंड सक्सेस ठरला आणि 2012 मध्ये ही मूवी सुपरहिट ठरून या मूवीने तब्बल 74 कोटी रुपये एवढे बॉक्स ऑफिस कलेक्शन केले.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया और फिक्र को धुएं में उड़ाता चला गया.
दुनियादारी या मूवीचे मेन कास्ट होते अंकुश चौधरी, स्वप्नील जोशी, उर्मिला कोठारे, सई ताम्हणकर, जितेंद्र जोशी, सुशांत शेलार, वर्षा उसगावकर आणि बरेच इतर कलाकार. 2013 मध्ये या मूवीसोबतच या मूवीचे डायलॉग सुद्धा प्रचंड हिट झाले.
प्रयत्न प्रेम परत मिळवण्याची वेळ येते ना, तेव्हा करत नाही.
आणि या मूवीने बॉक्स ऑफिसवर तब्बल 37 कोटी रुपयांची कमाई केली.
उठाव केला, मेंदू गदागदा हलवला, आतमध्ये स्पंदनं निर्माण झाली, त्यांना हिंदोळे देत मी इथवर येऊन पोचले.
टाइमपास या मूवीचे मेन कास्ट होते प्रथमेश परब आणि केतकी माटेगावकर. 2014 मध्ये आलेला हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला आणि या चित्रपटाने 34 कोटी रुपयांची कमाई केली.
पारायण.
देऊळ बंद प्रवीण तरडे निर्मित या चित्रपटाचे मेन कास्ट होते गश्मीर महाजनी, प्रवीण तरडे, गिरिजा जोशी आणि मोहन जोशी. हा मूवी 2015चा सुपरहिट मूवी ठरला आणि या मूवीने बॉक्स ऑफिसवर 24 कोटी रुपयांची कमाई केली. सैराट मराठी इंडस्ट्रीमधली एक गेम चेंजर मूवी, या मूवीने पहिल्यांदा 100 कोटी रुपयांचा आकडा पार केला आणि 2016मध्ये परश्या आर्चीची लव्ह स्टोरी ही संपूर्ण महाराष्ट्रात सुपरहिट झाली. या मूवीचे टोटल बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 110 कोटी रुपये होते आणि या मूवीचे मेन कास्ट होते रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर, ज्या मूवीचा धडक नावाने हिंदीमध्ये सुद्धा रिमेक केला गेला आणि साऊथमध्ये सुद्धा. 2016ची एक आणखी देखील सुपरहिट मूवी होती, ज्याचं नाव म्हणजे नटसम्राट.
Mahesh Manjrekar निर्मित या मूवीचे मेन कास्ट होते नाना पाटेकर आणि या मूवीने बॉक्स ऑफिसवर तब्बल 40 कोटी रुपये एवढी कमाई केली.
ए बाळा, नाव काय तुझं?
तन्वी अनुराग देशपांडे.
अनुरागचं आधीच ठरलं होतं, मुलगी झाली तर आपण तिचं नाव तन्वी ठेवायचं. मला म्हणाला होता, माझ्या लहानपणीची जीवलग मैत्रीण आहे.
किती हाक द्यावी तुझ्या मनाला, किती थांबवावे मी माझ्या दिलाला.
ती सध्या काय करते? पहिल्या प्रेमावर आधारित 2017ची ही एक सुपरहिट मूवी आहे, ज्याचे मेन कास्ट आहेत अंकुश चौधरी, तेजश्री प्रधान, अभिनय बेर्डे आणि आर्या आंबेकर. आणि या मूवीचे टोटल बॉक्स ऑफिस कलेक्शन आहे 22.54 कोटी.
मी सगळे काम करतो ना तुझे. आज रविवार असते, अभ्यास नाही.
नाही.
येतो ना थोड्या वेळानं. जाऊ दे ना.
जा.
नाळ ही मूवी चैत्य नावाच्या एका लहान मुलाच्या आयुष्यावर आधारित आहे, ज्याचा मेन कास्ट आहे श्रीनिवास पोकळे, प्रोड्यूस बाय नागराज मंजुळे. आणि ही मूवी 2018मध्ये बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरली आणि या मूवीने जवळपास 32 कोटी रुपयांचे बॉक्स ऑफिस कलेक्शन केले होते. टकाटक या मूवीचे मेन कास्ट आहेत अभिजित आमकर, प्रथमेश परब, रितिका श्रोती आणि प्रणाली भालेराव. हा एक 18+ कॉमेडी मूवी आहे, जो की 2019मध्ये हिट झाला होता आणि त्याचे बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 18 कोटी रुपये एवढे होते. धुरळा हा चित्रपट बेस आहे गावातील इलेक्शनवर आणि ज्याचे मेन कास्ट आहेत सई ताम्हणकर, सोनाली कुलकर्णी, सोनाली कुलकर्णी, सिद्धार्थ जाधव, प्रसाद ओक, उमेश कामत, अंकुश चौधरी आणि अमय वाघ. ही मूवी 2020 मधली बॉक्स ऑफिसवरची सुपरहिट मूवी ठरली आणि या मूवीने बॉक्स ऑफिसवर 14 कोटी रुपये कमवले. झिम्मा या मूवीचे मेन कास्ट आहेत सायली संजीव, मृण्मयी गोडबोले, सोनाली कुलकर्णी, सोनाली कुलकर्णी, सिद्धार्थ चांदेकर, सुचित्रा भडेकर, हेमंत ढोमे आणि सुहास जोशी. ही मूवी 2021ची बॉक्स ऑफिस सुपरहिट मूवी ठरली आणि हिचं टोटल बॉक्स ऑफिस कलेक्शन होतं 16 कोटी रुपये. पावनखिंड ही मूवी आपल्याला मराठ्यांच्या शौर्याचा पराक्रम दाखवते. या मूवीचे मेन कास्ट आहेत अजय पुरकर, अंकित मोहन, माधवी निमकर, मृणाल कुलकर्णी, प्राजक्ता माळी, चिन्मय मांडलेकर, रुची सवर्ण आणि बरेच इतर कलाकार. ही मूवी 2022ची बॉक्स ऑफिसवरची सुपरहिट मूवी ठरली आणि या मूवीचं टोटल बॉक्स ऑफिस कलेक्शन होतं 58 कोटी रुपये.
वेड तुझा विरह वणवा, वेड तुझा प्रणय हळवा.
वेड 2022ची एक अशी मूवी, ज्या मूवीने मराठी इंडस्ट्रीच्या डायरेक्शनला एक डायरेक्शन दिलं. ज्या मूवीचे मेन कास्ट होते रितेश देशमुख, जेनेलिया देशमुख आणि अशोक सराफ. हा मूवी 2022चा एक सुपरहिट मूवी ठरला आणि या मूवीने तब्बल 76.8 कोटी रुपयांचे बॉक्स ऑफिस कलेक्शन केले.
पण भारी देवा. या मूवीच्या मेन कास्ट होत्या रिया शर्मा, रोहिणी हट्टंगडी, दीपा परब, वंदना गुप्ते, सुकन्या कुलकर्णी आणि बऱ्याच इतर कलाकार. हा मूवी 2023चा एक सुपरहिट मूवी ठरला आणि हा मूवी घरोघरच्या महिलांनी थेट थिएटरमध्ये जाऊन बघितला आणि या मूवीने टोटल बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 92 कोटी रुपये केले. नाच ग घुमा. या मूवीचे कास्ट आहे स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वे. 2024ची ही एक हिट मूवी होती, ज्या मूवीचे बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 28 कोटींच्या जवळ आहे. मित्रांनो, ह्या होत्या 1988 ते 2024 पर्यंतच्या ब्लॉकबस्टर मूवीज. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, त्यामुळे तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका, कारण तुमच्या एका सबस्क्राईबने आम्हाला नक्कीच फरक पडतो. भेटूया पुन्हा एका अशाच अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.